राम राम शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपण बघणार आहोत लोकल नंबर 1 व उन्हाळी कांदा बाजारभाव. आपण बघत आहात शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलवरती कांद्याचे दररोज नवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. राहुरी वांबोरी 200 ते 1300 सरासरी 800 रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट 700 ते 1500 सरासरी 1100 रुपये. पुणे मोशी 400 ते 1200 सरासरी 800 रुपये. चाळीसगाव नागद रोड 700 ते 1107 सरासरी 950 रुपये. अहिल्यानगर 250 ते 1300 सरासरी 900 रुपये. येवला 300 ते 1331 सरासरी 1000 रुपये. येवला अंदरसूल 355 ते 1201 सरासरी 1005 रुपये. नाशिक 400 ते 1325 सरासरी 1050 रुपये. लासलगाव 500 ते 1571 सरासरी 1200 रुपये. सिन्नर नायगाव 200 ते 1272 सरासरी 1040 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. कोपरगाव श्रीरामपूर, पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांद्याचे बाजारभाव. कोपरगाव 500 ते 1250 सरासरी 1130 रुपये. श्रीरामपूर 600 ते 1225 सरासरी 1050 रुपये. पिंपळगाव बसवंत 400 ते 1702 सरासरी 1350 रुपये. असे होते या महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.